नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदाचा हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की या दिवशी 5 कोणत्या वस्तू आहेत त्या आपल्याला अक्षय तृतीयेला जे 5 कामे आहेत ते आपल्याला करायचे आहेत. घरातील ज्या स्त्रिया आहेत त्यांनी हे जे 5 कामे आहेत ते आवर्जून करायचे आहेत. तर पहा, घरातील ज्या स्त्रिया आहेत त्यांनी हे जे 5 कामे आहे ती अक्षय तृतीयेच्या दिवशी आवर्जून करावी. घरातील ही कामे केल्याने महालक्ष्मी घरात आपल्या वास करत असते आणि आपल्याला सौभाग्याची प्राप्तीसुद्धा होत असते व त्याचबरोबर पैसा असेल, धनधान्य असेल यामध्ये कधीही कमतरता तुम्हाला भासणार नाही. अक्षय तृतीयेच्या दिवशी चुकूनही कोणतेही पापे करू नका किंवा कोणते नकळत कळत झालेले हातून तुमच्या काही घडू नये, कारण हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. कारण हा जो शुभ दिवस आहे हा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हटला गेलेला आहे. म्हणून या दिवशी कोणतेही पाप पुण्य न केल्यामुळे तुम्हाला अक्षय पुण्य प्राप्त होत असते व या दिवशी काही चांगले काम केल्याने किंवा दानपुण्य केल्याने आपल्याला क्षय होते, म्हणजेच अक्षय पुण्य प्राप्त होत असते. म्हणून या दिवशी स्त्रियांनी हे जे कामे आहे 5 ते आवर्जून करावी. व्हिडिओ नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, घरातील जी स्त्री असते ती आपल्या मनाप्रमाणे किंवा सामर्थ्याप्रमाणे आपल्या घरातील जी कामे आहे ती आवर्जून पाळते किंवा व्यवस्थित कामे करते. त्या घरामध्ये लक्ष्मी ही कायम राहते व त्या घरामधून जी लक्ष्मी माता आहे ती कधीच जात नाही. कारण ज्या घरामध्ये स्वच्छता असते व घरामध्ये चांगले व्यक्ती असतात किंवा मन स्वच्छ असते त्या घरामध्ये कायम लक्ष्मी राहते. व घर जेव्हा आपण शांत ठेवतो, घरामध्ये कोणताही कचरा असेल तो ठेवत नाही किंवा तुटलेली एखादी वस्तू ठेवत नाही, त्याच घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करत असते. तर पहा, अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, कारण अक्षय तृतीया ही ब्रह्ममुहूर्तावर उठल्याने याचा अक्षय पुण्य प्राप्त आपल्याला मिळत असते. अक्षय तृतीयेच्या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला उंबरवट्यावर दोन्ही साईडला मीठ टाकून पाणी शिंपडायचं आहे, कारण या दिवशी आपल्या उंबरवट्यावर पाणी शिंपल्याने पहा पित्र आहे ते आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्या उंबरवट्यावर पाणी पिण्याकरिता येत असतात व हे पाणी पिऊन ते तृप्त होत असतात आणि आपल्याला शुभ आशीर्वाद देत असतात. म्हणून तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून दोन्ही साईडला पाणी शिंपडावे, रांगोळी काढाव्यात आणि लक्ष्मीचे जे पावले आहे ते काढावे, हळदी कुंकू टाकावे, स्वस्तिक मधामध्ये काढावे आणि हळदी कुंकू नक्की टाकावे. आणि आपल्याला जे नकळत कळत झालेले जे पाप आहे ते नष्ट करण्यासाठी, वास्तुदोष दूर करण्यासाठी, दोष कमी करण्यासाठी सकाळी आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे.
थोडासा कापूर टाकायचा आहे आणि थोडंसं जे गंगाजल टाकायचं आहे आणि याने तुम्हाला स्नान करायचं आहे. यामुळे आपल्या मनातील जी नकारात्मक ऊर्जा आहे ती बाहेर प्रवेश करते आणि चांगली सकारात्मक ऊर्जा जी आहे ती आपल्या अंगामध्ये प्रवेश करत असते. म्हणून तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू आवर्जून टाकावी. आणि आंघोळ झाल्यानंतर सर्वात प्रथम आपल्या घरातील जी साफसफाई आहे ती करून घ्यावी अगोदर आणि त्यानंतर आपला जो उंबरवटा आहे तो स्वच्छ करून घ्यायचा आहे, दरवाजा पुसून घ्यायचा आहे, खिडकी पुसून घ्यायची आहे आणि या दिवशी आपल्याला हळदीचे लेपन करायचे आहे. 2 चमचे हळद घ्यायची आहे आणि त्यानंतर त्यामध्ये तुम्हाला कच्चे दूध टाकायचे आहे, गोमूत्र टाकायचं आहे आणि हे जे हळदीचं लेपन आहे ते तुम्हाला उंबरवट्यावर लावायचं आहे. तर पहा, हळदीचे लेपन लावल्यामुळे आपल्या घरामध्ये जी वाईट शक्ती आहे ती प्रवेश करत नाही किंवा एखाद्या व्यक्तीच्या मनामध्ये आपल्याबद्दल काही वाईट भावना असतील तर ती तशा भावनेने जर आपल्या घरामध्ये येत असेल तर आपल्या घरावर कोणताही दोष तिचा लागत नाही. कारण जे हळदीचं लेपन लावल्यामुळे आपल्या घरामध्ये कोणतीही नकारात्मक शक्ती प्रवेश करत नाही. तर पहा, आपला जो उंबरवटा आहे दरवाजावर मधोमध अशा ठिकाणी आपल्याला समोरच्या बाजूस भिजवायची आहे आणि त्याने आपल्याला स्वस्तिक दरवाजावर मधोमध काढायचं आहे किंवा तुम्ही जे कुंकू आहे ते ओलं करायचं आहे आणि त्याने स्वस्तिक काढले तरीही चालेल. आणि स्वस्तिक बिंदूमध्ये 4 तुम्हाला बिंदू द्यायचे आहेत आणि त्या दोन्ही साईडला आपल्याला 2 रेषासुद्धा द्यायच्या आहेत आणि त्याचबरोबर एका बाजूला शुभ काढायचा आहे, एका बाजूला लाभा आपल्याला काढायचा आहे. तर पहा, स्वस्तिक जे चिन्ह आहे ते अतिशय शुभ मानलं जाते, पवित्र म्हटलं जाते. यामुळे जे आपले कार्य आहे ते चांगले व्हायला लागतात व कोणतेही जे काम तुम्ही हाती घेतलेलं आहे त्या कार्यामध्ये किंवा त्या कामामध्ये अडथळे निर्माण होत नाहीत. तसंच हे मांगल्याचं स्वरूप म्हटले गेलेलं आहे, रूप म्हटले गेलेले आहेत. आपल्या हिंदू धर्मामध्ये स्वस्तिकाला अनन्यसाधारण महत्त्व दिलेलं आहे. तर पहा, आपण स्वस्तिक जेव्हा आपल्या दरवाजावर काढत असतो तेव्हा आपल्या घरामधील नकारात्मक ऊर्जा नष्ट होत असते. आणि त्यानंतर तुम्हाला स्वस्तिक काढल्यानंतर तुळशी माता आहे, ज्यामध्ये श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचा जो वास असतो त्या तुळशीमध्ये असतो. ही तुळशी मातेला तुम्हाला सर्वात प्रथम जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण करता वेळेस माता तुळशीला तुम्हाला वंदन करायचं आहे, तुमच्या मनातील इच्छा मागायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः जेव्हा तुम्ही जल अर्पण करता त्यावेळेस हा मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. आणि त्याचबरोबर कच्चे दूध आहे गाईचे ते सुद्धा तुम्हाला अर्पण करायचे आहे. ऊसाचा रससुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करणारी जी हळद आहे ती हळद तुम्हाला तुळशी माताला अर्पण करायची आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या पूजेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्याचबरोबर श्री हरी विष्णू यांचे सहावे अवतार म्हटले गेलेले आहे परशुराम यांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो.
वास्तुशास्त्रात असं म्हटलं गेलेलं आहे की तुळशीला जल अर्पण करत नाही किंवा नैवेद्य अर्पण करत नाही तोपर्यंत श्री विष्णू आहेत ते नैवेद्य ग्रहण करत नाही. जोपर्यंत त्यामध्ये आपण तुळशीचे जे जे पान आहे, तुळशीचे जे पान आहे ते आपण खिरीमध्ये टाकत नाही तोपर्यंत विष्णू हे जे नैवेद्य आहे ते ग्रहण करत नाहीत. म्हणून एवढी तुळस त्यांना प्रिय आहे. यामुळे धनधान्यामध्ये किंवा लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल, लक्ष्मी अखंड स्वरूपात तुमच्या घरामध्ये राहील आणि धन, पैसा, ऐश्वर यामध्ये बरकत व्हायला लागेल. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचा आहे, सूर्यदेवाची पूजा करायचा आहे. ओम सूर्याय नमः हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे किंवा श्री सूर्यदेवाय नमः, सूर्यदेवाय नमः हा मंत्र तुम्ही म्हणू शकता. पहा, तुम्ही रोज सूर्याला अर्घ दिल्यानंतर तुमच्या ज्या मनोकामना आहे त्या लवकर पूर्ण होत असतात. कारण आपण दिवसाची सुरुवात सूर्य उगवल्यानंतर आपण पूर्ण श्रद्धेने आणि मनाभावातून आपण दिवसाची सुरुवात करत असतो. कारण पहा, आपल्याला कोणत्याही दिवशी दररोज जरी म्हटलं तरी दररोज आपल्याला सूर्यदेवाची पूजा करणे शक्य होत नाही. म्हणून अशा तिथींना अक्षय तृतीया असेल, पौर्णिमा असेल, अमावस्या असेल, सूर्यदेवाला अर्घ्य आवर्जून द्यावे. कारण सूर्यदेव प्रसन्न होत असतात व आपली जी मनोकामना आहे ती पूर्ण करत असतात. तर पहा, सूर्यदेवाला अर्घ देण्याकरिता आपल्याला जे जल बनवायचं आहे त्यामध्ये आपल्याला थोडंसं कुंकू टाकायचं आहे, कच्चे दूध टाकायचे आहे, साखर टाकायची आहे आणि गुलाबाच्या पाकळ्या टाकायच्या आहे आणि हे अर्घ आपल्याला सूर्यदेवाला अर्पण करायचं आहे. तर पहा, तुम्ही सूर्याला अर्घ देत असताना तुमच्या पायावर पाणी पडणार नाही अशा पद्धतीने तुम्हाला टाकायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला देवाची पूजा करायची आहे. जो गॅस ओटा आहे त्याची तुम्हाला विधिवत पूजा करायची आहे, स्वस्तिक काढायचं आहे. एक तुम्हाला किचनवर स्वस्तिक काढायचं आहे. त्याचबरोबर जे देवघर आहे त्यांच्या पाठीमागे आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे, पुढे एक स्वस्तिक काढायचं आहे. तिजोरीमध्ये जर आपण पैसा ठेवतो त्या ठिकाणी आपल्याला या दिवशी स्वस्तिक काढायचं आहे व त्याचबरोबर जी अन्नपूर्णा देवी आहे तिचीसुद्धा आपल्याला मनोभावे पूजा करायची आहे. त्यांनासुद्धा आपल्याला असा जो पूजा आहे, कारण त्यांचासुद्धा या दिवशी जो जन्मदिवस आहे किंवा शुक्रवार दिवस आहे हा त्यांचा म्हटला गेलेला आहे. म्हणून या दिवशी आपल्याला जे तांदळामध्ये अन्नपूर्णा देवी ठेवलेली आहे त्यांना परत तुम्हाला ते तांदूळ अर्पण करायचे आहेत. वाटीमधले जे तांदूळ आहे ते काढायचे आहे आणि पुन्हा तुम्हाला तशाच पद्धतीने अर्पण करायचे आहेत. कारण अन्नपूर्णा जी देवी आहे पृथ्वीतलावर आपल्याला अन्नधान्याचा साठा कमी पडला होता. तर पहा, पृथ्वीतलावर अन्नधान्याचा साठा आपल्याला कमी पडला होता त्यावेळेस अन्नपूर्णा देवीने आपल्यासाठी हा जन्म घेतलेला आहे. त्यामुळे कधीही आपल्याला अन्नधान्याची कमतरता न व्हावी म्हणून अन्नपूर्णा देवीने आपल्याला शुभ आशीर्वाद दिले होते. म्हणून या दिवशी तुम्ही आवर्जून अन्नपूर्णा देवीची मूर्ती आणावी किंवा मूर्ती असेल तर त्यांना हे जे तांदूळ आहे किंवा जे तुम्ही फुले किंवा अक्षदे अर्पण करत आहात ते अर्पण नक्की करावे. अन्नपूर्णा देवीला तुम्ही खांद्यापर्यंत तांदूळ जे आहे ते अर्पण करू शकता किंवा अन्नपूर्णा देवीची तुम्ही कुंकुमार्चनसुद्धा करू शकता. व त्याचबरोबर माता लक्ष्मी आहे किंवा तुमची कुलदेवी आहे त्यांचीसुद्धा तुम्ही अशा पद्धतीने कुंकुमार्चन करू शकता. कारण या दिवशी कुलदेवीची जी सेवा आहे तुम्ही जर मनोभावाने केली तर तुम्हाला शुभ आशीर्वाद देत असतात. कारण या दिवशीसुद्धा आपल्या कुलदेवीची सेवा करणे याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आणि या दिवशी जर तुम्ही फरशी पुसत असाल तर फरशीच्या पाण्यामध्ये खडे मीठ तुम्हाला टाकायचे आहे आणि याने तुम्हाला फरशी पुसायची आहे. व त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला कानाकोपऱ्यामध्ये जिथे उंबरवटा आहे, आपला कोपरा आहे, 7 ते 8 कोपऱ्यामध्ये तुम्हाला या दिवशी कापूर ठेवायचा आहे, ज्यामुळे नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करणार नाही. आपलं जे घर आहे ते शांतमय राहील आणि आपल्या घरामध्ये जी चांगली शक्ती आहे किंवा वाईट शक्ती आहे ती दूर जाईल आणि घरामध्ये चांगल्या गोष्टी व्हायला लागतील. व त्याचबरोबर या दिवशी जर तुमच्याच्याने शक्य होत असेल तर चांदीचा सिक्का आणावा किंवा जी लक्ष्मी मातेची मूर्ती आहे ती आणावी किंवा तुम्ही जे पावले आहे महालक्ष्मीचे ती आणावी आणि देवघरात तुम्ही स्थापन करावी, त्याची विधिवत पूजा करावी. कारण असं म्हटलं गेलेलं आहे की माता लक्ष्मीचे जे पावले आहे ते घरामध्ये आणल्याने किंवा घरामध्ये तिचे पावलाचे ठसे पडल्याने ते तुमच्या घरामध्ये शुभ आशीर्वाद देतात. धन संपत्ती ऐश्वर यामध्ये वाढ होत असते. म्हणून तुम्ही या दिवशी आवर्जून चांदीचे पावले किंवा साधे पावले असेल, तुमच्याच्याने शक्य होत असेल साधे पावले आणणे, साधे पावले आणावे, उंबरवट्यावर दोन्ही साईडला लावावे, हळदी कुंकूचं जे हळदी कुंकू आहे ते अर्पण करावे आणि त्यानंतर विधिवत पूजा तुम्हाला लक्ष्मी देवीची करायची आहे. तर पहा, या दिवशी काही वस्तू आहेत, मीठ असेल, झाडू असेल किंवा महालक्ष्मीला अत्यंत प्रिय असणारी सौभाग्याची वस्तू तुम्ही माता लक्ष्मीला वाण म्हणून देऊ शकता. अशा पद्धतीने तुम्ही या दिवशी ही 5 जी कामे आहे ती आवर्जून करावी. लक्ष्मी तुमच्या घरामध्ये कायम राहील. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.